एखाद्या मुलीचं नवीन लग्न झालं, मुलगी नांदायला गेली. थोडं थोडक्यात ऐका, लवकर ऐका. मुलगी नांदायला गेली. माझ्या ताईंनो, नांदायला गेल्यानंतर तुमच्या घरामध्ये सासरा आहे, सासू आहे, पतीचा मोठा भाऊ असतो, त्याला तुमच्याकडे काय म्हणतात? भाया. हां, तो भाया आहे. छोटा भाऊ त्याला दीर, तो दीर आहे. शेंबडी पोरगी एक असते, तिचं नाव ती नव पती पतीची छोटी बहीण असते ना, तिला काय म्हणतात तुमच्याकडे? ननंद. ओके, व्हेरी गुड, सेम आहे. मग ऐका, सासू आहे, सासरा आहे, भाया आहे, दीर आहे आणि शेंबडी ननंद आहे, बरोबर? हे सगळी नाती आहेत. ज्यावेळेस ती मुलगी नांदायला जाते, लक्षपूर्वक ऐका, नांदायला जाते, लग्न करून जाते, सकाळी सकाळी सर्वात अगोदर मुलगी उठते. नंबर दोनला सासरा उठतो. सासरा म्हणतो, सुनबाई मला आंघोळीला पाणी टाक. ती मुलगी नाकार देत नाही, लगेच आंघोळीला पाणी टाकते, सासऱ्याचं काम ऐकते. सु सासू उठते, अगं पोरी मला एक कप चहा कर. मुलगी नाही म्हणत नाही, जी सासूबाई, लगेच चहा करून देते. तो तिचा भाया उठतो. भाया म्हणतो, अगं ताई मला ऑफिसला जायचं, माझी फक्त बॅग दे. ठीक आहे भाऊजी, लगेच बॅग देते. छोटा छोटा तो दीर उठतो, वहिनी मला कॉलेजला जायचंय, पटकन मला टिफिन दे. नाही म्हणत नाही, त्या छोट्या दीराचंही काम ऐकते. आता ऐका, ती शेंबडी पोरगी उठते, वहिनी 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 मला शाळेत जायचं, माझ्या दोन वेण्या घालून दे. आनंदाने त्या छोट्या नंदेच्या दोन वेण्या घालून देते आणि ताईसाहेब ताईसाहेब म्हणून तिला बोलवते. तिला आहो जाहो करावं लागतं. शेंबडी जरी असेल तरी या ताईसाहेब म्हणावं लागतं, नियम आहे तो, आहे ना. नंदीला आहो जाहो घालावं लागतं. या ताईसाहेब, तिच्या वेण्या घालून देते. आता ऐका, सरते शेवटी ज्याचं मंगळसूत्र घातलं तो उठतो आणि तो म्हणतो, ए मला आंघोळीला पाणी टाक. महाराज डोक्यावरती पदर घेते, लाजते आणि आनंदाने त्याला आंघोळीला पाणी टाकते, त्याच्यासाठी टिफिन बनवते. आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, कळेल इथे तुम्हाला, ज्या मुलीचं लग्न झालं ती मुलगी सासऱ्याने सांगितलेलं काम ऐकते, सुने सासूने सांगितलेलं काम ऐकते, धीराचं काम ऐकते, भायाचं काम ऐकते, नंदेचं काम ऐकते आणि शेवट पतीचीही सेवा करते. या घरातील सगळ्यांची ती प मुलगी सेवा करते. माझं प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडनं मला हवं आहे. खरं खरं बोला मा, ती मुलगी कामं तर सगळ्यांचीच करते, पण प्रेम कुणावरती करते? खरं प्रेम तिचं कुणावरती आहे? खरं प्रेम बोला बोला. हा हम्म कुणावर? हा, माझी कानपूर लाईन जरा कमी कमी चालते, बंद पडलेली. जरा जोरात बोला, कोणावरती प्रेम करते मुलगी ती? बरोबर आहे, त्यात काय लाजायचं. अरे ज्याच्या ज्याच्या नावाचं मंगळसूत्र धारण केलं पतीवरती आहे ना मा. ती मुलगी सासऱ्याचं काम ऐकते, सासूचं काम ऐकते, दिराचं काम ऐकते, भायाचं काम ऐकते, नंदेचं काम करते, पण खरं प्रेम ती कुणावर करत असेल तर पतीवरती करते, नवऱ्यावरती करते, है ना. महाराज तिचं खरं प्रेम जर पतीवरती असेल तर मग या बाकीच्यांचे चोचले पुरवण्याची काय गरज आहे तिला? तिचं प्रेम जर नवऱ्यावरती असेल, पतीवरती असेल तर या सासू सासरा, दीर, भाया, ननंद यांची कामं करण्याची गरज काय त्या मुलीला?
मग जर गरज नसेल तर ती काम का करते? याचं उत्तर आहे का? आम्हाला आमचे सर्व कोडे सुटले जातील. मुलीचं प्रेम अवश्य पतीवरती आहे आणि ती मुलगी जे काही करते ते आपल्या पतीसाठीच करते. ऐका महाराज, त्या मुलीचं प्रेम त्या पतीवरती आहे, ज्याच्यासाठी ती लग्न करून आली, ज्याचं मंगळसूत्र धारण केलं त्याच्यावरती तिचं अवश्य प्रेम आहे. पण त्या पतीला हे सगळे प्रिय आहेत, त्या पतीला हे घरातील सगळे प्रिय आहेत, म्हणून आपल्या पतीला प्रिय आहेत. आपल्या पतीला वाईट वाटू नये, आपल्या पतीचं आपल्यावरती प्रेम वाढावं म्हणून ती सगळ्यांशी आदराने, प्रेमाने, प्रामाणिक राहते. घरात सगळ्यांची कामं ऐकते, सगळ्यांची कामं ऐकते. बघा माय हेच आहे. जर तुम्ही कृष्णाचे भक्त असाल तर रामाला नावं ठेवायचे नाही. रामप्रभूच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन करत असाल ना, प्रामाणिक दर्शन करायचं, सांगायचं हे रामा मी कृष्णाचा भक्त आहे, माझं प्रेम वाढू दे कृष्णाबद्दल. जर आम्ही भोले बाबाचे भक्त असाल तर कृष्णाकडे जाऊन म्हणा, हे कृष्ण गोपाल मी भोले बाबाचा भक्त आहे, माझं प्रेम वाढू दे माझ्या भोलेवरती. जर पांडुरंगाचे वारकरी असाल तर या सगळ्यांकडे जाऊन म्हणा, हे देवांनो मी पांडुरंगाचा भक्त आहे, माझ्या पांडुरंगाबद्दल प्रेम वाढू दे. जसं आम्ही पतीबद्दल प्रेम वाढावं त्यासाठी सगळ्यांची सेवा करतो, त्याच्या माताची, त्याच्या पिताची, त्याच्या भावाची, त्याच्या रिलेटिव्ह सर्वांची सेवा करतो ना, तसं यांचे रिलेटिव्ह हे सर्व आहेत, वेगळे कोणीच नाही माई बाप. याला म्हणतात एके साधे सब सदे सब सदे सब जाय. एकामध्ये सर्वांना बघा, सर्वांमध्ये एकाला बघा. बघा माझा भगवान एक आहे, तत्व तत्व एक आहे, रूप अनेक असतील, म्हणून एकामध्ये सर्वांना बघा, सर्वांमध्ये एकाला बघा. चला तिसरा प्रश्न आहे महाराज, वेदामध्ये भगवंताचं नाव अजन्मा तर जन्म कसा? बोलतात जन्म नाही, त्याचा अवतार आहे. मग अवतार तरी केव्हा घेतो?
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. पवित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
महाभारता महाभारत महाभारत हो महाभारत.
धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युग. किंवा गोस्वामी तुलसीदासजी बोलतात, हम्म, हो जब जब होई धर्म की हानी, बढ़ही असुर अधम अभिमानी.
राम सिया राम
जय जय राम.
राधे.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
हो तब तब प्रभु धरि विविध शरीरा, हरही कृपानिधि सज्जन पीरा.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
राम
सिया राम सिया राम जय जय राम.
हो मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम
राम सिया राम. बस ऐका, आता पंधरा मिनटं माझे राहिले. पंधरा मिनटं लक्षपूर्वक ऐका. पंधरा मिनटं रोम रोमाचे काना करून श्रवण करा. एकदा मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. और जोर से, और जोर से.